नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. टीचर ट्रेनिंग झालेल्या सर्व उमेदवारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे ही की महाराष्ट्रातील शिक्षक भरती केव्हा होईल याची शाश्वती नसताना केंद्र शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या EMRS म्हणजे एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल यांची पदभरती जाहीर झालेली आहे. EMRS म्हणजे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल. ह्या EMRS ज्या शाळा आहेत त्या संपूर्ण भारतभर आहेत, त्यांची ही पदभरती जाहीर झालेली आहे. आता नेमकं EMRS शाळा म्हणजे काय, अनेकांच्या मनात प्रश्न येईल. तर जसे नवोदय विद्यालय असतात, एकलव्य विद्यालय असतात, त्याचप्रमाणे EMRS शाळा चालवल्या जातात. ह्या प्रामुख्याने आदिवासी विद्यार्थ्यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या विकासासाठी उभारण्यात आलेल्या या शाळा आहेत आणि त्या केंद्र शासनाच्या मार्फत चालवल्या जातात. महाराष्ट्रामध्ये या शाळा कुठं कुठं आहेत तेही या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणून ही फार मोठी आनंदाची बातमी मानली जात आहे जे टीचर ट्रेनिंग झालेले आहे त्यांच्यासाठी. आता ह्याच्यात प्रामुख्याने टीचिंग स्टाफसाठी 5647 एकूण जागा असणार आहेत आणि फार मोठा हा नंबर आहे आणि फार मोठी ही संधी आहे. त्याचबरोबर अनेक नॉन टीचिंग स्टाफ देखील भरण्यात येणार आहे. हे या ठिकाणी पदांचं विवरण तुम्ही बघू शकत असाल. प्रिन्सिपलचं पद आहे 225 पदं आहे. PGT आहे, पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आहे 1460 आणि TGTचे पोस्ट आहे 3962. फिमेल स्टाफ नर्स 550 आहे. हॉस्टेल वार्डन आहे 635 पदं आहे. अकाउंटंट 61 पदं आहे. ज्युनियर सेक्रेटेरिएट असिस्टंट 228 पदं आहेत आणि लॅब अटेंडंट 146 पदं आहे. असे एकूण 7262 पदांसाठी ही भरती जाहीर झालेली आहे आणि फार मोठी ही भरती आहे. आता या पदभरती संबंधाने जी महत्त्वाची माहिती आहे ते म्हणजे अर्ज कधी करायचा आहे, कधीपर्यंत मुदत आहे, फी काय असणार आहे, एक्झाम कशी असेल, सॅलरी किती आहे आणि पात्रता काय असणार, या सर्व महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी आपण सदरील जी नोटिफिकेशन आहे त्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. हे तुम्ही बघू शकत असाल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक मी तुम्हाला देईल आणि त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकतात किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची देखील त्या ठिकाणी लिंक आहे, त्याच्यावर जर तुम्ही टॅप केलं तर आमच्या ग्रुपला जॉईंट व्हाल आणि तिथं जर तुम्ही विचारलं तर आम्ही ही PDF तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकू आणि त्याचबरोबर इतर सर्व पदभरतींची सूचना देखील त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकेल. या ठिकाणी आपण बघत आहोत ह्या ज्या वॅकन्सी आउट झालेल्या आहे EMRS म्हणून, तर त्याबद्दल ही नोटिफिकेशन मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. ट्रायबल स्टुडंटसाठी आहे जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आता ही एकूण 50 पानांची ही माहिती आहे, म्हणून आपण जे महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या आपण बघणार आहोत आणि त्या ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या तारखेबद्दल आपण बघत आहोत. अर्ज करणं ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि 23/10/2025च्या मध्यरात्रीपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकत आहात. त्यानंतर फी स्ट्रक्चर काय आहे? प्रिन्सिपल पदासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल, ॲप्लिकेशन फी काहीच नाही आहे, पण प्रोसेसिंग फी मात्र त्यांनी ठेवलेले आहे. हे पदानुसार या ठिकाणी फी आपण बघू शकत आहोत. महिलांसाठी SC प्रवर्ग, ST प्रवर्ग आणि PWBD या सर्व कॅन्डिडेटसाठी ॲप्लिकेशन फी काहीच नाही आहे. प्रोसेसिंग फी 500 रुपये तुम्हाला भरावी लागणार आहे. आणि फॉर कॅन्डिडेट अदर दॅन, जर तुम्ही महिला, SC, ST किंवा PWBD नसाल तर या ठिकाणी ही फी तुम्हाला भरायची आहे आणि ती आमच्या माहितीनुसार भरपूर फी आहे. त्यानंतर परीक्षा कोणत्या पद्धतीची होणार आहे, तर 2 टायर पद्धतीची परीक्षा घेतली जाणार आहे. 2 टायर म्हणजे काय, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन पद्धतीने परीक्षा घेतल्या जाणार आहे. त्यानंतर हे मी तुम्हाला मगाशी दाखवलं कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी आहे ते या ठिकाणी तुम्ही सविस्तर बघू शकतात आणि या PDF जेव्हा तुम्हाला मिळेल त्यातही तुम्ही ते बघू शकाल. अशा एकूण 7267 जागा या ठिकाणी आउट झालेल्या आहे. आता या ठिकाणी सब्जेक्ट वाईज त्याचबरोबर कास्ट वाईज विभागणी करण्यात आलेली आहे. म्हणजे इंग्लिश सब्जेक्ट असेल तर त्याला कास्ट वाईज किती किती जागा आहे आणि हे तुम्ही संपूर्ण माहिती PDFमध्ये बघू शकाल. आपण हे सब्जेक्ट या ठिकाणी आहे. हे जर तुम्ही बघू शकत असाल, हे TGT टीचर म्हणून ज्यांची नेमणूक होईल त्यांचे सब्जेक्ट आहे. वर देखील आपण PGTचे बघितले पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी आणि खाली हे ट्रेन ग्रॅज्युएट टीचरसाठी हे सब्जेक्ट आहे. या ठिकाणी तुम्ही हे लँग्वेज पण बघू शकत आहात, ट्रेन ग्रॅज्युएट टीचर. त्याचबरोबर फक्त B.Ed नव्हे तर या ठिकाणी म्युझिक टीचर, आर्ट टीचर आणि फिजिकल म्हणजे PT teacher त्यांच्याही फार मोठी वॅकन्सी या ठिकाणी आऊट झालेली आहे. पुढे जाऊ आपण. या ठिकाणी हॉस्टेल वार्डन मेल किती पदं आहे, फिमेल किती पदं आहे, नर्सिंग स्टाफ किती लागणार आहे, accountant, junior secretariat assistant, lab attendant, त्याबद्दल सर्व कास्ट वाईज एकूण पदं किती आहे त्याचं सविस्तर वर्णन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर आपण बघत आहोत महत्त्वाची गोष्ट म्हणजे पे स्केल काय असणार आहे. भरपूर पगार आहे. जर प्रिन्सिपल या पदासाठी जर तुमची निवड झाली तर 78,000 ते 2 लाखापर्यंत तुम्हाला पगार मिळेल आणि म्हणून ही फार वेतन श्रेणी फार उच्च वेतन श्रेणी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणून जर तुमची निवड होते तर तुम्हाला 47,000 ते साधारण 1.5 लाख इतका पगार तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर ट्रेन ग्रॅज्युएट टीचर म्हणून जर तुमची निवड होत असेल तर 44,000 ते 1,42,000 अशी ही वेतन श्रेणी या ठिकाणी आहे. लायब्ररियन असेल 44,000 ते एक. जर आर्ट, म्युझिक आणि फिजिकल टीचर म्हणून तुमची नियुक्ती होत असेल तर 35,000 ते 1,12,000 पर्यंत तुमची सॅलरी जाऊ शकते. हे मेडिकलचं जे आहे ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. वॉर्डन असेल तर त्यालाही जवळजवळ 30,000पासून तर 1 लाखापर्यंत साधारण पगार असू शकतो, कारण याचे बरोबर भत्तेही ॲड असतात आणि म्हणून अजून पगार वाढ यामध्ये तुम्हाला बघायला मिळू शकेल. एक्झामिनेशन कशी असेल तर या ठिकाणी दिलेले MCQ म्हणजे बहुपर्यायी प्रश्न असतील आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्याचे उत्तरं सोडवावी लागणार आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने. हे हॉस्टेल वार्डनचा सिलेबस काय असेल तुम्ही हे सर्व डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाहू शकतात. कळत नसेल तर तुम्ही स्पेसिफिक विचारू शकता, मला हॉस्टेल वार्डन म्हणून फॉर्म भरायचा आहे, त्याचा सिलेबस काय राहणार सर, तर मी तुम्हाला डिटेलमध्ये त्या पदासाठी असलेला अभ्यासक्रम मी तुम्हाला पाठवू शकेल. आता महत्त्वाचा भाग म्हणजे तुमचं क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे, तुम्ही पात्र केव्हा व्हाल या पदांसाठी. जर प्रिन्सिपल पदासाठी तुम्ही अर्ज सादर करत आहात तर या ठिकाणी तुम्हाला मास्टर डिग्री झालेली पाहिजे, B.Ed झालेलं पाहिजे किंवा M.Ed झालेलं पाहिजे, आणि अनुभव देखील त्यांनी विचारलेला आहे. व्हाईस प्रिन्सिपल म्हणून 3 वर्ष आणि या 8 वर्ष वगैरे, जसं तुमचा एक्सपिरियन्स राहील त्यानुसार तुम्हाला तुमची निवड केली जाईल. पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी या ठिकाणी आपण बघत आहोत की तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, B.Ed झालेलं पाहिजे इथं, किंवा मास्टर असेल तरी चालेल. हे B.Ed, M.Ed आणि हे सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले आहे. जर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणून लागायचे तर तुम्हाला सब्जेक्ट जो आवश्यक आहे तो म्हणजे English, Hindi, physics, chemistry, math, economics, biology, history, geography किंवा कॉमर्स हे तुम्हाला विषय असणं आवश्यक आहे. त्यानंतर PGTमध्ये कम्प्युटर सायन्सचा देखील सब्जेक्ट आहे आणि त्यामुळे MSc शिक्षण झालेले ते शोधत आहे. MSc किंवा MCA qualification असेल तरी चालेल. TGT, त्यानंतर TGT बघत आहोत आपण. ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, बॅचलर्स किंवा डिग्री, आणि पुढे पोस्ट ग्रॅज्युएट B.Ed किंवा M.Ed पाहिजे. B.Edमध्ये साधारण 50% तुम्हाला पर्सेंटेज पाहिजे. CTET आवश्यक आहे TGTसाठी. सब्जेक्ट आहे हिंदी, इंग्लिश आणि मॅथ्स. सायन्सचे पण सब्जेक्ट आहे, बायोलॉजी आहे, बॉटनी आहे, झुलॉजी आहे. अशा या ठिकाणी तुम्हाला सविस्तर माहिती बघायला मिळेल. आर्ट टीचर आहे, त्यांची डिग्री झालेली पाहिजे किंवा graphic art, fine art, visual art तसं याप्रमाणे त्यांची शैक्षणिक अर्हता पाहिजे. म्युझिक टीचर दिलेलं आहे. फिजिकल एज्युकेशनचं BPEd झालेलं पाहिजे आणि मग लायब्ररियन आणि इतर सर्व या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हॉस्टेल वॉर्डन म्हणून जे पद आहे, बरेच पदं आहे आणि क्वालिफिकेशनची जास्त काही अट या ठिकाणी दिसत नाही, कारण 4 year integrated graduation degree course तुमची डिग्री झालेला असेल, एनी डिग्री तुमची झालेली असेल, बॅचलर डिग्री तुमची झालेली असेल कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून तरी तुम्ही अप्लिकेबल आहात. महिला आणि पुरुषांसाठी देखील ही. त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, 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 नाशिक, नंदुरबारमध्ये पण बऱ्याच ठिकाणी शाळा आहे. नाशिकमध्ये जर तुम्ही बघितलं तर बघा, हे बघा, नाशिक, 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 पालघर, पालघरमध्ये पण बऱ्याच शाळा तुम्हाला बघायला मिळतील. ठाणे आहे आणि यवतमाळ. अशा रीतीने भरपूर ठिकाणी तुम्हाला या EMRS संचलित शाळा ज्या केंद्र शासनाच्या अखत्यारीत येतात त्यांच्या तुम्हाला शाळा बघायला मिळतील. आणि नक्कीच जरूर जर तुम्ही इलिजिबल आहात, पात्र आहात, तर नक्कीच अर्ज करा. फी जास्त नाही आहे आणि जर पात्र ठरलात तर तुम्हाला चांगला पेमेंटचा जॉब मिळू शकतो. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट, त्या निवासी शाळा असल्यामुळे त्या ठिकाणी राहण्याची उत्तम व्यवस्था देखील शिक्षकांसाठी करण्यात येते. अशा रीतीने तुम्ही या सर्व PDFचा अभ्यास करा. काही प्रश्न असल्यास आम्हाला विचारा. कृपा करून जर व्हॉट्सअपला कनेक्ट झाला तर ते त्या ठिकाणी तुमचे प्रश्न व्यवस्थित टॅकल करता येतील. आणि म्हणून हा पूर्ण व्हिडिओ पहा, इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि आमच्याशी जोडलेले असा. तुर्तास या ठिकाणी आपण थांबूया. Thank you very much.